देगलूर येथील जुने तहसील कार्यालयाची जागा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास व संविधान भवनास मिळण्यासंदर्भात उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अशोक कांबळे, रमेश घुळेकर, सोमेश कांबळे, सचिन कांबळे, सचिन पवाडे यांची उपस्थिती होती. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
आज लोककल्याणकारी राजा राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून मी आणि माझे सर्व सहकारी मिळून देगलूर येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला लागून असलेली जुनी तहसीलची जागा की जे सध्या आता उपयोगात नाही, ती जागा या ठिकाणी संविधान भवन म्हणून बांधण्यात यावी याकरिता आम्ही देगलूर येथील तहसील जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अनुप पाटील सरांना भेटून आज रीतसर मागणी केलेली आहे. आणि ही मागणी यासाठी केलेली आहे की जो आता सध्याचा बाबा महामानवाचा पुतळा जो आहे, भविष्यामध्ये शहरामध्ये लोकसंख्या वाढत आहे. दोन चाकी, चार चाकी आणि तीन चाकी वाहनाच्या वर्दळीमध्ये त्या ठिकाणी ऍक्सिडेंट सुद्धा होऊ शकतात. त्याकरिता ती जागा, मागची जागा जर दिली तर महामानवाचा पुतळा मागच्या साईडला घेऊन आणि शहरामध्ये कुठलाही कार्यक्रम घेण्यासाठी हॉल उपलब्ध नाही आणि कुठलेही कार्यक्रम घेत आहोत, जेव्हा आम्ही महामानवाची जयंती या ठिकाणी साजरी करतो, त्या ठिकाणी दुसऱ्यांना त्रास होत आहे, ट्रॅफिकचा त्रास होत आहे. मागची जर जागा दिली, त्या ठिकाणी एक जर मोठा चांगला हॉल केला, 30 बाय 50 किंवा 60 बाय 90 मध्ये एक चांगला हॉल केला, तर त्या ठिकाणी एक संविधान भवन नावाचं एक चांगलं मोठं सभागृह होऊ शकते आणि त्या ठिकाणी सर्व महामानवाच्या जयंत्या मोठ्या हर्ष उल्हासात होऊ शकतात की जेणेकरून ट्रॅफिकला यामुळे अडथळा होणार नाही. याकरिता आम्ही आज शाहू महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून की जे बाबासाहेबांची आणि शाहू महाराजांची जी काम करण्याची नाळ होती, त्या नाळेला धरून आम्ही आज ही मागणी करत आहोत. शासनाने, उपजिल्हाधिकारी साहेबांनी शासनाकडे याचा पाठपुरावा करून जी महसूलची जागा आहे ती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला सुशोभीकरणासाठी आणि संविधान भवन बांधण्यासाठी ती लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी, ही आम्ही त्यांच्याकडे एक रीतसर मागणी केलेली आहे आणि ते करून देतील या आमच्याकडे ते मात्र शंका सुद्धा नाही.